सुप्रभात, नमस्कार. Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे चौथी माळ आणि आज आपल्या ठरल्याप्रमाणे मी आलेलो आहे देवीच्या दर्शनाला. आज आलेलो आहे मी जेलरोड येथील दुर्गा माता जी आहे तिच्या दर्शनाला आणि खूप छान वातावरण आहे. पहाटेचे आता वाजलेले आहे 6 आणि आता आपण जाणार आहोत दर्शनाला दुर्गा मातेच्या, जे जेलरोड येथे आहे. पाहू शकतो ही दुकानांची रेलचेल जी आहे ती सुरू झालेली आहे. भाविक जे आहेत ते दर्शनाला यायला सुरुवात झालेली आहे. बरेच जे भाविक आहेत ते मॉर्निंग वॉक करत येतात दर्शनासाठी आणि आणि छान असं सजावट देखील केलेली आहे गाभाऱ्यामध्ये. बघू शकतो आपण, भव्य असा फोटो आहे इथे दुर्गा मातेचा, पाहू शकतो. मोबाईलमध्ये पण कव्हर होत नाही तो. खूप सुंदर असा फोटो लावलेला आहे. आणि हा जो आहे तो गाभारा आहे देवीचा. आणि हे जे आहे मॅनेजमेंट कमिटी जी आहे ती, तिचे डिटेल्स इथे दिलेले आहेत. कार्यालय देखील आहे इथे छोटेखानी. आणि जे भाविक आहे ते आता इथे येऊन दर्शनासाठी वेट करतायत. वेळातच मंदिर उघडेल आणि आपण दर्शनाचा जो आहे तो घेणार आहोत दर्शन. बाहेर देखील खूप मोठा असं सभामंडप त्यांनी केलेलं आहे आणि इथे नवरात्रामध्ये पूर्ण कंटिन्यू कार्यक्रम चालू असतात वेगवेगळे. खूप छान वातावरण असतं भक्तिमय. या ताई ज्या आहेत त्या आता रांगोळी काढतायत, बघू शकतो आपण. म्हणजे प्रत्येकजण जो आहे तो प्रत्येक देवीची आपल्याला कशी सेवा करता येईल त्याच्या प्रयत्नात असतो. आपल्या परीने काय काय करता येईल, जसं मी तुम्हाला बोललो, बघू शकतो छान असा सभामंडप आहे इथे. वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या असतात. संस्थापक अध्यक्ष आहेत शैलेश भाऊ ढगे सर, यांच्यामार्फत इथे अनेक असे उपक्रम जे आहेत ते राबवले जातात. नवरात्रोत्सव 2025 हे सर्व डिटेल्स दिलेले आहे. लकी ड्रॉचे काहीतरी दिसत आहेत तिथे, जे त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत आतापर्यंत त्याचे डिटेल्स दिलेले आहेत, सर्व फोटोज आहेत. सो माझ्यासोबत आता जे आहे देवीचं जे मंदिर आहे त्याचे खजिनदार सर आहेत, यांचं नाव आहे दीपक मालुंजकर सर. सर नमस्कार. खूप छान असं तुम्ही कार्यक्रम इथे आयोजित करतात आणि छान अतिशय उत्साह वर्धक वातावरण असतं या 9 दिवसात. सो मंदिरातर्फे अजून काय काय उपक्रम राबवले जातात, काही माहिती द्याल तुम्ही?
मंदिरातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम, दांडियाचे कार्यक्रम होतो, फॅन्सी ड्रेस स्पर्धा होते, महिलांसाठी संगीत खुर्ची आहे, होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे उद्या.
बरं, कोण येणार आहे?
चालू राहणार. ते
हां.
उत्सव वाढायचा सगळ्यांनी सहभाग घ्यावा.
आणि सेलिब्रिटी येणार आहे असं ऐकलं तर.
सेलिब्रिटी येणार आहे.
अच्छा.
आणि बक्षीस समारंभासाठी 30 तारखेला भाऊ कदम इथे येणार आहे.
अरे वा, भाऊ कदम जे हास्य जत्रातले आहे.
हो, भाऊ हास्य जत्रामधले भाऊ कदम हे त्यांच्या हस्ते बक्षीस समारंभ होणार आहे. हे कार्यक्रम झाले त्यांचा.
अच्छा.
आणि हे मंदिर 2007ला उभे राहिले, आता 18 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि इथे 24 मार्च आणि 24 सप्टेंबरला दुर्गा मातेच्या चरणी मस्तकावर सूर्यकिरण बी येतात. या वर्षी पण आले होते नवरात्रात.
अच्छा.
हो.
म्हणजे आपोआप असं?
आपोआप येतात. दरवर्षी आम्ही बांधणीच्या टायमाला 24 मार्च आणि 24 सप्टेंबर.
किती तारीख? हे नवीन आहे आपल्यासाठी.
हां, मी तुम्हाला फोटो देतो त्याचे वाटलंच तर.
अच्छा. आणि इथले जे अध्यक्ष आहेत ते शैलेश भाऊ ढगे सर आहेत.
शैलेश भाऊ ढगे हे अध्यक्ष आहेत.
हां हां हां
बाकीचे ट्रस्ट हे सगळ्यात मिळून हे मंदिर 2007ला उभे राहिले, मातेची स्थापना झाली. आता दरवर्षी ह्याचप्रमाणे कार्यक्रम होत राहतात.
धन्यवाद. आणि आता जे आहे, जसं सांगितलं, देवीचा साजशृंगाराचा कार्यक्रम चालू आहे आणि एक साधारण 6:30 वाजता जे आहे ते मंदिर ओपन होईल, तेव्हा आपण दर्शन घेणार आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद.
सो आता मंदिर जे आहे ते ओपन झालेलं आहे. खूप छान वातावरण आहे, पाहू शकतो. भाविकांची गर्दी देखील झालेली आहे. गर्दी बघू शकतो आपण. आणि साजशृंगार जो आहे तो मातेचा पूर्ण झालेला आहे. खूप प्रसन्न असं रूप आहे देवीचं, दुर्गा मातेचं.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी श्रियां देवाः पशुपक्षमाक्षिवेता स्त्रीर्वे सुष्ठुवां हे खुले ठेवा.
पूजा चालू आहे. सो दर्शन देखील घेणार आहोत आपण आता.
ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी दुर्गादेवी नमो नमः. ओम क्लीं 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 चामुंडाय विच्चै.
मंदिरात बघा, यांनी किती छान एक फाउंटन तयार केलेला आहे आणि आजूबाजूला असे छान असे मासे सोडलेले आहे. खूप छान वाटतं इथे बघा दादा. हां, अतिशय सुंदर असं दर्शन झालेलं आहे आपलं भक्तिमय वातावरणात आणि आपण प्रयत्न करणार आहोत पुन्हा नवीन देवी कव्हर करण्याचा. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.